प्रचंड <clears throat> उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रचार चालू आहे. विशेषतः तरुण वर्ग जो आहे या शहरामधला, त्यांचं थोडं मला असं वाटतं माझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये आकर्षण निर्माण झालेलं आहे. त्यांना असं वाटतं की एक IAS officer, एक अनुभवी ऑफिसर या शहराला काहीतरी दिशा देऊ शकेल आणि नेहमीचे जे राजकारणी आहेत तेच तेच राजकारणी जे अनेक वर्ष या ठिकाणी राजकारण करतात, त्यांनी स्वतःच्या घरात प्रॉपर्टी वाढवण्याशिवाय या शहरासाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी काहीच केलं नाही. त्यामुळे त्यांना असं वाटतं की एकदा बदल घडवूया आणि नाहटांना आपण एकदा संधी देऊन बघूया. ही भूमिका, ही मानसिकता तयार झालेली आहे.
बेलापूर विधानसभा मतदारसंघातल्या निवडणूक प्रचाराच्या 2 दिवसाचा आता कालावधी राहिलेला आहे. या मतदारसंघातील एक यशस्वी म्हणावं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही असे उमेदवार विजय नाहटा साहेब आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना आजच्यापर्यंतच्या प्रचाराशी आणि आजपर्यंतच्या त्यांच्या याची कार्याशी लोकांपर्यंत कशी पोहोच झालेली आहे तेच विचारूस. सर, कशा प्रचार चालू आहे आणि आपल्याला काय अपेक्षा आहे?
प्रचंड <clears throat> उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रचार चालू आहे. प्रचारामध्ये समाजातल्या सगळ्या घटकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. विशेषतः तरुण वर्ग जो आहे या शहरामधला, त्यांचं थोडं मला असं वाटतं माझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये आकर्षण निर्माण झालेलं आहे. त्यांना असं वाटतं की एक IAS officer, एक अनुभवी ऑफिसर या शहराला काहीतरी दिशा देऊ शकेल आणि नेहमीचे जे राजकारणी आहेत तेच तेच राजकारणी जे अनेक वर्ष या ठिकाणी राजकारण करतात, त्यांनी स्वतःच्या घरात प्रॉपर्टी वाढवण्याशिवाय या शहरासाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी काहीच केलं नाही. त्यामुळे त्यांना असं वाटतं की एकदा बदल घडवूया आणि नाहटांना आपण एकदा संधी देऊन बघूया. ही भूमिका, ही मानसिकता तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या लोकांना असं वाटतं आहे की हा आपल्या भागातला मनुष्य, यालासुद्धा संधी मिळाली पाहिजे. एकाच घरामध्ये किती पदं द्यायची? लोकांना आता त्याचा थोडा उबग आलेला आहे. उबग येतो म्हणतो ना आपण, इंडायजेशन झालेलं आहे. आणि त्याच्यातही त्यांनी जी नौटंकी केली की वडील एका पक्षात, मुलगा दुसऱ्या पक्षात, ते नाटक सगळं जे मोदी मुर्दाबाद, मोदी जिंदाबाद, ते लोकांना पटलेलं नाही. आणि दुसरं विशेषतः रिडेव्हलपमेंटमधल्या लोकांना त्या उमेदवाराची दहशत बसलेली की हा आला तर रिडेव्हलपमेंट होणार नाही. आणि माझ्या मतदारसंघामध्ये रिडेव्हलपमेंट हा खूप मोठा इश्यू आहे.
दुसऱ्या बाजूला माझा अभ्यास, मी केलेलं महापालिकेतलं काम, माझा अनुभव, त्यानंतर कुठल्याही प्रकारचा माझ्यावर कलंक, आक्षेप, आरोप नाही, तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळं लोकांनी बदल करायचा ठरवलं आहे. <clears throat> आणि मी नेहमी म्हणतो तसं सांगलीला जसं अपक्ष उमेदवार हजारो मतांनी निवडून आला, तसं मला असं वाटतं की सर्व समाज माझ्या मागे असल्यामुळं मी निश्चितपणाने निवडून येईल.
सांगली पॅटर्न होईल आणि एक बेलापूर नवीन पॅटर्न ही आपल्या रूपाने बाहेर येईल असं वाटतं.
अगदी 100% बेलापूरमध्ये अपक्ष उमेदवार निवडून आलेला तुम्हाला दिसेल.
सर, 20 तारखेला मतदान आहे आणि मतदारांना काय आपण आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की माझं चिन्ह शिट्टी आहे, सिरियल क्रमांक 12वर आहे आणि त्याच्यासमोरचं बटन दाबा, मला विजयी करा. मी पुढची 5 वर्ष आपली मनापासून सेवा करेन.
हे होते आपल्यासोबत विजय नाहटासाहेब. त्यांनी आपल्या मनातल्या भावना आता बोलून दाखवल्या आणि त्यांना पक्का विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचाच विजय होणार आहे. मतदारांचा प्रचंड उत्साह त्यांच्या रॅलीला बघायला मिळत असा आम्ही साक्षीदार आहोत त्या रॅलीचे. आणि नक्कीच 23 तारीख ही एक ऐतिहासिक बेलापूर मतदारसंघासाठी ठरणार आहे. NEWS SHAHIसाठी अनिल कुमार उबाळे, तुर्भे, नवी मुंबई.